हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं विनयास किचनमध्ये. <clears throat> मस्त असा गारठा आता सगळीकडे चालू झालेला आहे. ह्या गारठासाठी एक छान असा गरमागरम पदार्थ दाखवणार आहे मी आज. टोमॅटोचं सूप बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया. मी इथे कुकर घेतलेला आहे छोटा. कुकरमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये मी आता एक चमचा बटर घालणार आहे. तेल आणि बटर छान गरम झालं की आपण त्यामध्ये मी इथे आलं, मिरची आणि लसूण. मिरची अगदी मी दोन तुकडे घेतलेले आहेत आणि तिखट नाही आहे मिरची. तुमच्याकडे जर लहान मुलं जर हे सूप पिणार असेल तर तुम्ही मिरची अवॉइड करा. आलं, मिरची आणि लसूण आपण घातलेला आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला आहे अर्धाच कांदा घेतलेला आहे मी. आणि सूपचं <clears throat> सूपची टेस्ट वाढवण्यासाठी आपण इथे कोथिंबीरचे देठ घेणार आहोत. अगदी कोळी कोळी देठं काढून घेतलेली आहेत मी. हे छान बटरमध्ये तेलामध्ये परतून घेणार आहोत आपण. आता त्यामध्ये मी <clears throat> टोमॅटो तर आहेच आहे, त्याबरोबर एक छोटंसं गाजर घेतलेलं आहे, गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तीन टोमॅटो घेतलेले आहेत, पिकलेले टोमॅटो आहेत हे. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काळी मिरी घालणार आहे. मिरी आपली नुसती मी कुटून घेतलेली आहे थोडीशी. काश्मीरी लाल मिरची घालणार आहे एक चमचा, कारण ऑलरेडी आपण त्यामध्ये मिरची पण घातलेली आहे, काळी मिरी पण घातलेली आहे. कलरसाठी म्हणून फक्त आपण काश्मीरी लाल मिरची घालणार आहोत. आणि अर्थातच टोमॅटो आहेत, आंबट असतात म्हणून एक चमचा साखर घालणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत छानपैकी.
तुम्ही पाहू शकता छान सगळे मसाले मिक्स झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण एक साधारण अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत आणि कुकरमध्ये आपण याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. थोडंसं पाण्याला उकळी यायला लागली की आपण कुकरचं झाकण बंद करणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि एक दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता कुकरचं झाकण काढलेलं आहे मी. आता आपण हे छान ब्लेंड करून घेणार आहोत. सूप आपण छान असं ब्लेंड करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त असं आपलं सूप झालेलं आहे. कलरही छान आलेला आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपलं सूप झालेलं आहे. वरून थोडंसं आपण घरचं जी क्रीम आपण मलाई काढतो ती मी थोडी फेटून घेतलेली आहे. कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे आपण. थोडंसं बटर, कोथिंबीर आणि हे ब्रेडचे मी टोस्ट करून घेतलेलं आहे बटरमध्ये, ते घालणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्ये रेस्टॉरंटसारखं आपलं मस्त असं सूप तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you so much.